नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस मे, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा. पाहूयात चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच जालना दक्षिण मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील आणि बाकी राहिलेला जालना भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम गडगडाटी पावसाची शक्यता दुपारनंतर राहील. परंतु हे नंतर सांगितलेले जिल्हे हाच पाऊस सार्वत्रिक राहणार नाही. काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत चला आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि हा व्हिडिओ शेअर करत राहा. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे.